नमस्कार मित्र हो, आज आपण एका अनमोल विषयावर बोलणार आहोत. आपली माय मराठी भाषा ही फक्त संवादाची भाषा नाही, ती आपल्या मनाच्या भावना आणि ओळख आहे. तिच्या प्रत्येक शब्दात आहे एक जादू, एक थोरवी जी जगभर आपलं नाव उजळत आहे. म्हणूनच आपल्या आजच्या कार्यक्रमाचं शीर्षक आहे माझी भाषा माझी आई. तयार आहात तर चला सुरुवात करूया.
माझी भाषा माझी आई, अर्थ भावना देई, तिच्या रावेरणात होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेसी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. माझी भाषा माझी आई, माझी मराठी माझी माय. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही तुझा भाव, असो कोणताही पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. माझी भाषा माझी आई, माझी मराठी माझी माय.
आपण सर्वांनी मिळून ही भाषा पुढच्या पिढ्यापर्यंत पोचावणं, तिचं सौंदर्य जपणं आणि तिला गौरवाचं स्थान देणं हे आपलं कर्तव्य आहे. याच प्रकारच्या कविता आणि या विषयावर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.